यावल तालुक्यात कबड्डी स्पर्धेचे आयोजन डी एच जैन विद्यालय कोरपावली येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी दहीगाव केंद्राचे केंद्रप्रमुख विजय ठाकूर यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष कृष्णाजी यादव झांबरे यांना देण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्याप्रसारक मंडळाचे पदाधिकारी सुखलाल बोंदर नेते, दत्तात्रय पाटील, सुधाकर नेहते, शाळेच्या मुख्याध्यापिका चारुशिला नेहते, कोरपावली गावचे पोलीस पाटील सलीम तडवी, यावल तालुका क्रीडा समन्वयक संगले सर, महाजन सर, श्री फिरके सर या तालुक्यास्तरीय कबड्डी स्पर्धेत फिरके सर हे उपस्थित होते. या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत एकूण सतरा शाळांचा सहभाग होता. या स्पर्धेत अंजुम साकळी हे विजेता व उपविजेता आदर्श विद्यालय देवगाव ठरले. यावल तालुक्यातील क्रीडा शिक्षक Shaikh sir, Khan sir, Rajput sir, Bonde sir, Bhalerao Patil तसेच सोनवणे सर, चिमनकारे सर, महाले, फिरके, काळकर, बादशाह या सर्व शिक्षकांनी सहकार्य केले. संस्थेचे चेअरमन राकेश फेगडे आणि सचिव विनायक नेहते यांनी विजेत्या आणि उपविजेत्या संघाचे अभिनंदन केले. इतर सहभागी संघाचेही कौतुक केले. यावेळी तरुण वर्गात मोठा उत्साह दिसून आला. डी एच जैन विद्यालयातील शिक्षक अर्चना महाजन, दिलीप पाटील, संदीप मोरे, सरोज कोळंबे, मनोज ठाकरे, संतोष वानखेडे, दिनेश बारेला तसेच शिक्षकेतर कर्मचारी भगवान नेहते, मुकेश पाटील, जयंत अडकमोल यांनी विशेष सहकार्य केले. जनजागर मराठीसाठी फेरोज तडवी, यावल.